पत्रकार संरक्षण समिती धर्माबाद तालुका कार्यकारिणी जाहीर. तालुका अध्यक्षपदी चंद्रभीम हौजेकर यांची निवड तर जिल्हा कार्याध्यक्षपदी डॉक्टर सुधीर येलमे यांची निवड. सविस्तर बातमी अशी की धर्माबाद येथील शहरातील शासकीय विश्रामगृहात झालेल्या बैठकीत पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हा अध्यक्ष महेंद्र गायकवाड व जिल्हा सचिव शशिकांत गाडे पाटील आणि जिल्हा उपाध्यक्ष मौला शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत पत्रकार संरक्षण समितीची धर्माबाद तालुक्याची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. या बैठकीत सर्वानुमते ज्येष्ठ पत्रकार चंद्रभीम हौजेकर यांची तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली तर जिल्हा कार्याध्यक्षपदी डॉक्टर सुधीर येलमे यांची निवड करण्यात आली. यावेळी मुबशीर शेख, कृष्णा जाजेवार, प्रियंका येडके, गजानन मुडेवाड, अरुण सोनटक्के यांच्यासह असंख्य पदाधिकारी यांची उपस्थिती होती. याप्रसंगी चंद्रभीम हौजेकर यांचा वाढ दिवस देखील साजरा करण्यात आला.
आज दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अ, पत्रकार संरक्षण समिती व सामाजिक संघटनेनी आज माझा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी आज रोजी माझा वाढदिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे. या निमित्तानं अ, पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हा अध्यक्ष माननीय महेंद्रजी गायकवाड साहेब व तसेच जिल्हा सचिव गाडे साहेब यांची प्रमुख उपस्थिती या ठिकाणी लाभली. आज याच निमित्तानं पत्रकार संरक्षण समिती तालुका अध्यक्ष म्हणून सुद्धा माझ्या या ठिकाणी नियुक्तीपत्र देऊन नांदेड जिल्हा पदाधिकारी महेंद्रजी गायकवाड साहेब यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात या ठिकाणी माझी नियुक्ती झाली. त्याबद्दल पत्रकार संरक्षण समितीचे नियम, अटी व जे काही अ, अ, पुढील पत्रकारितेच्या माध्यमातून अध्यक्षपदावरून जबाबदारी स्वीकारून काम करणार हे या ठिकाणी आश्वासित करतो. आणि अ, महेंद्रजी गायकवाड साहेब व ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित राहून ज्यांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत वाढदिवसानिमित्त व पत्रकार संरक्षण समिती तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत, अशा सर्वांचं सामाजिक संघटना, पत्रकार बांधव व तसेच अ, रा राजकीय पदाधिकारी या सर्वांचा मी अत्यंत आभारी आहे व तसेच पत्रकार संरक्षण समिती जिल्हा अ, शाखा यांचा सुद्धा मी अत्यंत आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद.